बैठक बोलवली. तुमची कल्पना अशी आहे की आपल्याला या पदाच्या माध्यमातून या शहराच्या सौंदर्यकरणाच्या दृष्टीनं, नागरी समस्येच्या दृष्टीनं नेमकं काय करता येईल. आता नगर परिषदेचं वर्किंग असं आहे साहेब, ते दोन स्तरामध्ये आहे. एक नागरी समस्या, ह्या नागरी समस्या ह्या दैनंदिन प्रश्नाशी निगडीत आहेत. म्हणजे आज नाली काढली ती उद्या पुन्हा घाण होणार आहे, नळाच्या पाण्याचा दैनंदिन विषय, स्वच्छता केली की पुन्हा दुसऱ्या दिवशी ती करावंच लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी. दुसरी गोष्ट आहे पायाभूत सुविधा. आणि दोन्ही प्रश्नांवर या ठिकाणी मान्यवरांनी आपापला अभिप्राय, आपली मतं खूप चांगल्या पद्धतीने मांडली, हे मी आधी सुरुवातीला सांगितलं. साहेब, आता जे दैनंदिन विषय, तर आयुक्त साहेब हे खरं तर माननीय आमदार साहेबांना तुमच्याकडनं हे अपेक्षित आहे की पाणी आहे पण मिळत का नाही. आता पाणी असताना पाणी जर मिळत नसेल तर साहजिकच मग गावातल्या माणसांना एक प्रश्न पडतो की पाणी तर भर जायकवाडी भरलेलं आहे, त्यांना तुमच्या गोष्टी कळत नसतात. तो काय म्हणतो, घाणेवाडी भरलेलं आहे, जायकवाडी भरलेलं आहे, तुम्ही इकडं आलं की तुम्ही तांत्रिक गोष्टी सांगता. पण मला असं वाटतं की साहेब याच्यामध्ये असा विषय आहे की आपल्याकडं स्टाफिंग पॅटर्न, कर्मचाऱ्यांची जी संख्या आहे, आता पाणी पुरवठा विभागामध्ये मी पाहतो आमचा बगळे एकटाच किती दिवसापासून काम करतोय, है ना? रिटायर झालाय? नाही, आहे आहे. आता किती बगळे तुम्हाला, एक डेप्युटी इंजिनियर दर्जाचा अधिकारी आहे साहेब. एवढी मोठी पाण्याची योजना आपण जी 200 कोटीची योजना केली, खरं तर सुप्रिटेंडिंग इंजिनियर दर्जाचा अधिकारी या योजनेवर असला पाहिजे होता, पण ठीक नाही. आणि आता आमच्या बगड्यानं अत्यंत सक्षमपणाने ती केली. साहेब, कुठेही प्रश्न झाले तर या तांत्रिक गोष्टी आहेत, या तांत्रिक गोष्टीसाठी जो स्टाफ असायला पाहिजे होता, तर मला वाटतं आधी तुम्हाला सीएम साहेबाकडनं बसून महानगरपालिकेचा स्टाफिंग पॅटर्न आपल्याला या शहरासाठी राबवून घ्यावा लागणार आहे. दुसरी गोष्ट, आता सफाई म्हणजे मी जेव्हा 91ला नगरसेवक झालो तेव्हा 300 कर्मचारी सफाई विभागामध्ये होते. ती काही संख्या वाढली का आपली? ती वाढलीच नाही संख्या, तीच संख्या आहे. मग त्यावर आपण पर्याय काढला की खाजगी ठेकेदारी पद्धतीनं आपण शहर स्वच्छतेचं काम करू, पण त्यालाही मर्यादा आहेत. आणि म्हणून ज्या ठिकाणी स्टाफिंग पॅटर्न मध्ये हेच आलेलं आहे साहेब की आपल्याला नेमके सुनील सोनी नावाचे आयुक्त होते आणि त्यांनी राज्यातल्या सर्व नगरपालिका आणि महानगरपालिकांचा जो स्टाफिंग पॅटर्न तयार केला की तुम्हाला खरोखर किती इंजिनियरची गरज आहे, किती सफाई कामगार तुम्हाला असले पाहिजे, किती क्लार्क असले पाहिजे, तुमचे सुप्रिटेंडिंग दर्जाचे अधिकारी किती असले पाहिजे, तर ते काम तुम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे बसून आधी ते माणसंच नाही तर काय यांनी किती प्रश्न मांडले आणि माणसंच नसले हे प्रश्न सोडवणारी शक्ती.
भास्करराव आंबेकर बोलतायत, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख. महानगरपालिकेच्या या प्रसंगी आमदार अर्जुन खोतकर, बुलंद सेनेचे नेते संतोष कोल्हे पाटील, पंडितदादा भुतेकर, राजूजी राऊत, भास्कर बगरे, राजूदादा
कारणानं हे प्रश्न काही सुटणार नाही. आता दुसरी गोष्ट अशी साहेब की दैनंदिन कामकाजा व्यतिरिक्त जे मी तुम्हाला सांगितलं पायाभूत सुविधा, प्रत्येक शहरासाठी त्या शहराचा विकास आराखडा तयार केला जातो नगर रचना विभागाकडनं.
रवी राऊत भैया, विष्णू आदी उपस्थित आहे.
आता या ठिकाणी रस्त्यांचे प्रश्न आले, रस्ते कसे असले, फक्त रस्त्यांना तुम्हाला सिमेंट टाकून चालणार नाही साहेब. तुम्हाला माहिती आहे की एकदा अजितदादा पवारांना आपण बसलो होतो तर त्यांनी नूतन वसाहतच्या रस्त्यावरून विषय रस्ता, त्याच्या बाजूला डिव्हायडर, त्याच्या बाजूला त्याचं सौंदर्यीकरण, या सगळ्या गोष्टी जर केल्या तर शहराचं सौंदर्यीकरण केल्याचं आपल्याला कुठेतरी चित्र लोकांपुढे नेता येईल. आणि म्हणून मोठे मोठे जे रुंद रस्ते आहेत जे तुम्हाला सध्या उपलब्ध आहेत, छोटे छोटे अतिक्रमण ते हातात घ्या. आधी नूतन वसाहतचा रस्ता साहेब, दादा भुसेन आपण गाडीत होतो, ते म्हणजे काय रुंद रस्ते, म्हणजे तुमच्या अंबड चौफुलीपासून खरं तर पाण्याच्या टाकीपासून तुम्ही रेल्वे स्टेशन पर्यंत तुम्ही अत्यंत चांगला रस्ता तयार करू शकता. या परिसरामध्ये चित्र तयार होईल की या जालना बदल आहे, किती चांगलं व्हायला लागलं जालना. दुसरी गोष्ट, जे विकास आराखड्यातले जे रस्ते, आता छोटी गोष्ट, आमचे विष्णू पाचफुले साहेब इथं बसले की आज जुन्या जालन्यातल्या लोकांना नवीन जालन्यातल्या तिकडे जायचं मंठ्याला तर पार रेल्वे स्टेशन जायचं तर तुम्हाला खूप मोठा वळसा घालून यावं लागतं. पण नीलम थिएटर पासून त्याचा एक लेआउट मंजूर झालेला आहे. मी परवा माननीय आयुक्त साहेबांशी चर्चा केली, एक 500 फूट जर ते जोडलं तर या भागातले लोक त्या रस्त्यांना लागली ग्लोबल शाळेच्या त्या बाजूला जाऊ शकतील. तर म्हणून लोकांना ज्याचा मनस्ताप होतोय त्या गोष्टी तुम्हाला तातडीनं अधिक प्राधान्यानं घ्यावं लागतील हातामध्ये. मी तुमचं काय केलं होतं, हेच केलं होतं, बाबा कुठं काय होतं नेमकं आणि आपण काय केलं पाहिजे, हा स्टाफ होता, यांच्या माध्यमातून ही जी कामं केली आपण. आता रेल्वे स्टेशनला कुठलीही सिमेंटची गाडी आली, बोगी आली, तुम्हाला सांगतो कुठं खताची बोगी आली, खूप ट्रक आपल्या गावातून जातात. या राजू राग साहेबांनी सांगितलं की इथून ट्रक गेल्या नाही पाहिजे. अहो रेल्वे प्लॅटफॉर्म पासून साहेब फक्त 1000 फुटाचा रस्ता केला ग्लोबल शाळेपुढं, तर बोगी रेल्वे स्टेशनलाच उतरल आणि बाहेरच्या बाहेर बायपासला. ते अशा प्रश्नांसाठी तुम्हाला आता ही झाली नागरिकांकडनं तुम्ही सगळं ऐकून घेतलं, एकदा प्रशासनाबरोबर बसा, विकास आराखडा काढा. शहरातल्या मैदानांचा उल्लेख जो माननीय राजेश राऊत साहेबांनी या ठिकाणी उल्लेख केला, साहेब प्रत्येक विकास आराखड्यामध्ये तुमचे दवाखान्याचे आरक्षण आहेत, मैदानाचे आरक्षण आहेत, उद्यानाचे आरक्षण आहेत, रस्त्याचे आरक्षण आहेत. काही प्रत्येक ठिकाणी काही आपल्याला पैसा द्यावा लागतो असं नाही. मी विकास आराखड्यातले अनेक रस्ते तयार करत असताना संबंधित नागरिकांच्या बैठका घेतल्या, त्यांना समजून सांगितलं. आज जो आपला ग्लोबल शाळेपासून तर राजमल थिएटरकडे येणारा रस्ता आहे, जमीन किती मोठ्या किमतीच्या जमिनी आहे, त्या लोकांना बसलो समजून सांगितलं. हे पाचफुले साहेबच आमच्या बरोबर होते तेव्हा आम्ही त्या सगळ्यांना समजून सांगितलं, लोकांनी दानपत्र दिले, रस्ता झाला.
तर असे काही रस्ते आपल्याला पुन्हा करावं लागतील साहेब. मी तुम्हाला सांगतो, नवीन जालन्यामध्ये इथं उद्यानाचा जो विषय केला, विकास आराखड्यामध्ये साहेब SRPच्या जागेमध्ये 25 एकरचं आरक्षण हे उद्यानासाठी टाकलेलं आहे, आरक्षण आहे टाकलेलं. पण आता आरक्षण 350 विकास आराखड्यामध्ये, पण मी तुम्हाला सांगतो 5 वर्षामध्ये 2 आरक्षण सुद्धा संपादन झालेले मी कधी बघत नाही. याचं.